भावांनो, शेतकऱ्याचा हक्काचा पीक विमा या सरकारनं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही.
कुणालाच जाऊ देऊ नका, बसा थोडा जरा बॅक करून बसा सगळं.
त्याचबरोबर माजलगाव तालुका दुष्काळाच्या छायेत असताना माजलगाव तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला नाही. याशिवाय या चालकांच्या विरोधामध्ये या मोदी शहानं त्या ठिकाणी
झालीच पाहिजे. बोगस रस्ते करणाऱ्या गुत्तेदारांवर तात्काळ कारवाई दाखल झालीच पाहिजे. बोगस रस्ते बनवणाऱ्या गुत्तेदारांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे. सर्व विरोधी पक्ष कृती समिती जिंदाबाद. सर्व विरोधी पक्ष कृती समिती जिंदाबाद.
माजलगाव तेलगाव रस्ता चलत.
जिथं महाविकास आघाडी तिथं काका, जिथं काका तिथं महाविकास आघाडी, हे सूत्र आहे आता. त्यामुळे हा गोरगरीब जनतेच्या वतीनं झालेला बंद आहे. इथं जवळजवळ डझनभर लोक वारलीत या रोडवर आणि ह्या रोडमध्ये, रोडच्या कामामध्ये गैरप्रकार होतोय आणि झालाय असं गडकरीचं मत आहे. आणि त्याचा प्रत्यय आज आला की एक डझनभर माणसं गेली, पोरं मोटरसायकलवरची उडाली. या सरकारचा निषेध काय करावा आता, किती करावा, बरं कुणा कुणाचा करावा? बडे भाईचा बडे भाई, छोटे भाईचा सुभान अल्लाह. केंद्र सरकारही तसंच आणि राज्य सरकारही तसंच. म्हणून यांचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि याही पुढं जे जे प्रश्न असे निर्माण होतील त्या त्या प्रश्नावर या सर्व महाविकास आघाडीच्या सदस्यांना बरोबर घेऊन, त्यांच्या चाहत्यांना बरोबर घेऊन, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्ही अजून जोरात आंदोलन करू. मी प्रत्यक्ष हजर राहील त्याला. काय लोकात मिसळायची त्यांची शक्यता असेल.